मित्र हो, मनुष्यास पुनर्जन्म नाही, तो एकदा जन्माला येतो. जन्माला आल्यानंतर आपण काहीतरी करावं, जगावेगळं करावं, अनेकांचं प्रेरणास्थान आपण बनावं असं अनेकांना वाटत नाही, परंतु ज्यांना वाटतं ते सतत प्रयत्नात असतात. असाच स्वप्न पाहणारा चंद्रावर जाण्याचं रशियन शास्त्रज्ञ झिओलकॉव्स्की. माणूस चंद्रावर गेला हे आज टाळीचं वाक्य बनलंय. रॉकेटमधून दुसऱ्या ग्रहावर जाण्याची भाषा जुनी झाली. अमेरिकेतून आपला अंतराळात स्टेशन बांधण्याची तयारी केली असे सरकारीरित्या जाहीरसुद्धा केलं. 20-22 वर्षात मनुष्य चंद्रावर गेलासुद्धा. अंतराळात अनेक उपग्रह घिरट्या घालीत आहेत. माणूस यानाबाहेर उतरून अंतराळात हिंडू शकला. पण 100 वर्षापूर्वी जेव्हा विमानाचा सुद्धा शोध लागला नव्हता तेव्हा चंद्रप्रवासाची तयारी एका रशियन शास्त्रज्ञाने केली होती, हे आपणास माहीत नसावं. झिओलकॉव्स्की हे नाव आपल्या कानांना चमत्कारिक वाटतं. आपण ते पहिल्यांदाच ऐकतोय. नावाप्रमाणे चमत्कारिक वृत्तीचा हा माणूस 1935च्या सप्टेंबर महिन्यात मरण पावला. मरताना त्याने आपले सर्व शोध सोव्हिएत सरकारला हवाले केले. 100वर पुस्तकं लिहिली आणि 450हून अधिक हस्तलिखिते छापण्यासाठी तयारी केली. ती सर्व सरकारने जतन केली आणि त्यात दिलेल्या सूचनानुसार रशियात अखंड प्रयोग चालू झाले. परंतु झिओलने जेव्हा आपल्या कल्पना प्रथम जनतेपुढे मांडल्या तेव्हा त्याची हुर्रेवडीच झाली. कॉन्स्टांटिन झिओलकॉव्स्की हा बारोव्स्क गावी एक गरीब शाळा मास्तर होता. मॉस्कोपासून 50 मैलावरचं हे एका जिल्ह्याचं ठिकाण आहे. तिथल्या नोकरीवर रुजू झाल्यापासून झिओल हा गावकऱ्यांच्या कुतूहलाचा विषय बनला होता. आखूड बाह्यांचा एक लांब पोकळ अंगरखा आणि भली मोठी रुंद कड असलेली हॅट अशा भोंगळ पोशाखात तो गावातून हिंडू लागला की लोक त्याच्याकडे बोट दाखवून ते पा चालले चक्करबुवा असे म्हणत. हे चक्करबुवा आपल्या पोटापाण्याची सोय झाल्यानंतर उरलेली दमडी न दमडी काहीतरी किरकोळ यंत्रे हत्यारे विकत घेण्यात घालवीत. आपले मास्तर हे सगळे सामान घेऊन करतात तरी काय हे पाहण्यासाठी त्याचे विद्यार्थी त्याच्या घरी जमत. आणि तो जे जादूचे प्रयोग करीत असे ते पाहून तोंडात बोट घालीत. त्यांना आपले गुरुजी म्हणजे खरोखरच कोणी मांत्रिक वगैरे वाटत आणि त्यांच्याबद्दल भयंकर आदर वाटे. त्यांच्या खोलीत कितीतरी गमती त्यांना आढळत. मध्येच विजेचे चमकणारे निघत, मध्येच घंटी आपोआप वाजे, चाके फिरायला लागत, बाहुल्या नाचू लागतात. एका फुग्यात वायू भरून त्या फुग्याला खाली तो एक बाहुली बांधी. पण मुले त्याच्यावर खुश असले तरी मोठी माणसे त्याची टिंगलच करीत. त्याचा एक स्क्रू ढिला झाला आहे असंच म्हणत. आणि सरकारसुद्धा. त्या काळी रशियन सुलतानशाही होती. आपल्या जुलमी राजवटीबद्दल नावाजलेले झार रशियावर सत्ता गाजवीत होते. झारच्या सरकारने या वेड्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. हवेतून तीव्र वेगाने उडणारी धातूची विमाने आपण बनवू शकू, ही विमाने मनुष्यनिर्मित असतील, हवी तशी वळवता येतील, असे जेव्हा झिओलने छातीठोकपणे सांगितले तेव्हा ऐकणाऱ्यांनी नाके मुरडली. 1887 साली त्याने झेपेलिनसारखे धातूचे नियंत्रित विमान कसे बनवावे याचा आराखडा तयार केला. त्याची रवानगी केराच्या टोपलीत झाली. नंतर 3 वर्षांनी एरोप्लेनचा नमुना बनवला. गणितशास्त्रदृष्ट्या तो अगदी काटेकोर होता. गणितशास्त्रदृष्ट्या तो अगदी काटेकोर होता असे पुढे सिद्ध झाले. पण त्यावेळी तोही नकाशा उकिरड्यावर पडला. नंतर 1903 साली त्याने अंतराळात उड्डाण करणे शक्य आहे हा आपला सिद्धांत मांडला. तो ऐकून तर मोठमोठे पंडितसुद्धा पोट धरधरून हसले. 100 फूट उंचीवरून उडणारे फुग्याचे विमानसुद्धा ज्याच्या पचनी पडत नव्हते, त्यांना हा विचित्र प्राणी जर चंद्रावर, मंगळावर आणि शुक्रावर जाण्याच्या गोष्टी सांगू लागला तर त्यांनी त्या कशा ऐकून घ्याव्या? त्यामुळे त्याचा हा सिद्धांत लोकांच्या स्मरणातून निघून गेला. पण त्याचा परिणाम असा झाला की 1912 साली त्याने जो जेव्हा पुन्हा छापून काढला तेव्हा फ्रान्स व जर्मनीतले काही शास्त्रज्ञ हा शोध आपला आहे असा दावा मांडू लागले. शेवटी 1903 सालीच हा शोध आपण प्रथम छापला होता ही गोष्ट झिओलने जेव्हा सिद्ध केली तेव्हाच त्याची थोरवी इतरांनी मान्य केली. विमानातला पुढच्या बाजूला जो पंखा असतो आणि हवा जास्त कमी न होता समप्रमाणात राहावी म्हणून जी वायुनलिका नेलेली असते त्याची योजना रशियात झिओलनेच प्रथम केली. तसेच विमानाच्या पुच्छ भागात वायुस्फोट करून त्याच्या प्रतिक्रियेने विमान पुढे ढकलण्याचे जे जेटचे तत्व तेही झिओलला आधी सुचले असे म्हणतात. या अचाट कल्पना त्याला स्फुरत होत्या आणि मदत मात्र कोणाचीही नव्हती. त्याने कितीही आराखडे केले तरी विमान बनवणे त्याला एकट्याला थोडे शक्य होते. 1917 साली त्याने कंटाळून असे उद्गार काढले, दुःखाचा आणि कष्टाचा काळ आहे का? दुःखाचा आणि कष्टाचा काळ आहे हा. सकाळी उठल्या क्षणापासून ओके ओकेपणा, भीती यांनी मन भारल्यासारखं वाटतं. सगळी समाजपद्धती बदलली तरच माणसाच्या बुद्धीला काहीतरी वाव आहे. आणि 1917 सालच्या ऑक्टोबरात रशियातील समाजपद्धती बदलली, राज्यपद्धती बदलली, सगळेच बदलले. रशियात राज्यक्रांती होऊन झारची उचलबांगडी झाली आणि समाजवाद स्थापन झाला. या नव्या राजवटीत झिओलच्या प्रयत्नांना यश मिळालं. सरकारने विज्ञान विद्यापीठाचे सदस्य नेमून झिओलकॉव्स्कीचा गौरव केला आणि त्याला संशोधन करायला मुभा दिली. नंतर त्याने आखून दिलेल्या योजनेनुसार सरकारने प्रयोगांनाही सुरुवात केली. अंतरिक्षातले उड्डाण तीन अवस्थातून जाईल असे भाकीत झिओलने केले होते. एक, पृथ्वीपासून 200 मैलावर एक निर्मनुष्य रॉकेट सोडण्याचा प्रयोग. हे रॉकेट पृथ्वीभोवती गुरुत्वाकर्षणामुळे फिरत राहील आणि पुढे ते आपले प्रवासातले स्टेशन बनेल. दोन, पृथ्वीपासून 300-350 मैलावर फिरू शकणारे रॉकेट. यात माणसे बसू शकतील आणि त्याचे नियंत्रण करू शकतील. तीन, चंद्रावर प्रत्यक्ष उतरून तिथली पाहणी करून माणसे परत येऊ शकतील. झिओलकॉव्स्कीचे भविष्य किती योग्य होते ते आता लोकांना पटू लागले आहे. नव्हे, ते भविष्य आज तंतोतंत खरे ठरले आहे. झिओलकॉव्स्कीच्या या सर्व प्रयोगांना आपला कोटी कोटी सलाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.